अजितदादा हे आमचे कॅप्टन आहेत. ते सहजासहजी शास्त्र सोडू शकत नाहीत. अजितदादा हे निवडणूक लढवणार, असं मंत्री छगन भुजबळ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
आता तो जे वडेट्टीवार हे विरोधी पक्षनेते आहे, ते रोज काहीतरी बोलल्याशिवाय कशा काय अजित दादाने जे आहे, आणि तुम्हाला सांगतो, अजित दादा निवडणूक लढवणार. शेवटी काय आहे की ते आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहेत, ते मध्येच काही शस्त्र टाकू शकतच नाहीत. परंतु त्यांची ती व्यथा जी आहे आजच्या निवडणुकीमध्ये जे काही झालं ती व्यथा त्यांनी जे आहे लोकांसमोर मांडलेली आहे.
ते याआधी पण असं म्हटलं होते की बारामतीमधनं मी लढण्यास इच्छुक नाही, म्हणजे त्यांनी फारशी उत्सुकता दाखवली नव्हती. कालही असं म्हटलं मी 65 वर्षांचा होऊन गेलो आहे.
ठीक आहे, आता काय करता, मला ते सांगतात मी 78 वर्षाचा आहे <laughs> आणि मला मग लढायला काय सांगतात, तर तो काही मुद्दा नाही, ते लढतील.
साहेब, सरकारच्या अनेक योजनांचा निधी बंद केला आहे, कर्मचाऱ्यांचे पगार थकलेत, मात्र ते असताना सरकार 1,500 रुपयांमध्ये मतं विकत घेते अशी टीका केली.
नाही बघा, हे असं नाही आहे. सरकार सगळ्यांचे पैसे देणार म्हणजे देणार. आता जसजसे जे आहे त्यांच्याकडे पुंजी जमत जाते, निधी जमत जातो, तस तसं त्याचं ते वाटप ते करत असतात. हे आजचं आहे का? आता विद्यार्थ्यांचे सुद्धा काही पैसे जे आहेत कॉलेजचे जे आहेत रखडतात. आज नाही, म्हणजे आमचं जे सरकार होतं काँग्रेस राष्ट्रवादीचं, त्यावेळेला सुद्धा 2-2 3-3 वर्षाचे पैसे रखडत होते, पण ते मिळतात. शेवटी प्रायोरिटी कशाला देतात ते ठरवतात फायनान्स वगैरे, आणि त्याच्याप्रमाणे त्या निधीचं जे आहे वाटप होतं.
साहेब, गेल्या काही दिवसांपासून महायुतीच्याच घटक पक्षांकडून राष्ट्रवादीवर टीका केली जाते. मधल्या काळात गुलाबराव पाटलांनी टीका केली, काल भाजपचे हाके जे आहेत त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीचं वक्तव्य केले. का होत आहेत असे वक्तव्य?
असं आहे की महायुतीतील पक्षांना, तिन्ही घटकांना जर चांगलं यश मिळवायचं असेल आणि मेजॉरिटीने परत सरकार आणायचं असेल तर मला असं वाटतं की त्यांनी एकमेकावर आपापसामध्ये कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करू नये, जेणेकरून विरोधी पक्षांना खाद्य मिळेल. शेवटी आपलं आता लक्ष एकच आहे, ते म्हणजे पुन्हा एकदा जिंकून येणं आणि सरकार बनवणं.